नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, All About Study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दादाभाई नौरोजी यांच्याविषयी संपूर्ण माहिती. याच्या आधी सुद्धा आपण भारतातील समाजसुधारकांवर दोन व्हिडिओ घेतलेले आहे. त्याचबरोबर आपले जे महाराष्ट्राची जी सिरीज आहे ती सुद्धा झालेली आहे आणि हा एक व्हिडिओ, ठीक आहे. व्यवस्थित हे जे व्हिडिओ आहे व्यवस्थित तुम्ही बघायचे आहे, कारण की कुठल्याही परीक्षेमध्ये आपल्याला समाजसुधारकांवर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, महाराष्ट्रातले जे समाजसुधारक आहे ते पूर्ण झालेले आहे आणि हे जे आहे एक, ठीक आहे, असे करून मी जे आहे भारतातील जेवढे असतील आणखी जे बाकी त्यांचे सुद्धा मी लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येणार आहे, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघायचे आहे. आणि या व्हिडिओची जी PDF आहे मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देणारच आहे, त्याचबरोबर तुम्हाला PDFची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आणि आपली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटचं नाव आहे mpscinfo.in, याच्यावर सुद्धा जाऊन तुम्ही डिटेल माहिती वाचू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब बटनच्या साईडनी जी बेल बटन दिसते त्याच्यावर नक्की क्लिक करा. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि ते नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. ठीक आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दादाभाई नौरोजी यांच्याविषयी संपूर्ण माहिती. ठीक आहे, तर सगळ्यात आधी म्हणजे हे जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहे, हे बेसिक जे पॉईंट आहे ते तुम्हाला लक्षात असायला हवं, कारण की याच्यावर कसे प्रश्न विचारले जातात. एका साईडनी समाजसुधारक, दुसऱ्या साईडनी त्यांचा जन्म, त्यांचे जन्मस्थान, त्याचबरोबर त्यांचा मृत्यू कधी झालेला आहे, त्यांचं पूर्ण नाव काय आहे, त्यांचं टोपण नाव काय आहे, अशा प्रकारे जोड्या लाव्या फॉर्मॅटमध्ये प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर मल्टीलायनर फॉर्मॅटमध्ये प्रश्न विचारले जातात, ते तर आपल्याला माहीतच असायला हवे, सेंटेन्स दिलेलं असतं त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर वन लायनर सुद्धा विचारल्या जातात. त्याच्यामुळे तुम्ही हे जे बेसिक माहिती आहे ते तुम्हाला पाठच असली पाहिजे, म्हणजे विसरायलाच नको अशा प्रकारे तुम्हाला लक्षात असायला हवी. ठीक आहे, तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा की दादाभाई नौरोजी यांचं जे पूर्ण नाव आहे तर ते आहे दादाभाई पालनजी नौरोजी. हे जे आहे दादाभाई नौरोजी यांचं पूर्ण नाव आहे. तर यांचा जन्म कधी झालेला होता, तर ठीक आहे, जन्मस्थान मुंबई आहे आणि तारीख काय आहे तर 4 सप्टेंबर 1825. ठीक आहे, तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर यांच्या वडिलांचे नाव काय होते तर पालनजी दोरडी नौरोजी. बघा, दोरडी असं सुद्धा लिहिलं जातं, दोरडी, ठीक आहे, दोरडी असं सुद्धा लिहिलं जातं किंवा तुमच्या अनुसार आहे ते. पालनजी दोरडी नौरोजी हे जे आहे यांच्या वडिलांचं पूर्ण नाव होतं. त्याचबरोबर त्यांच्या आईचं नाव काय होतं तर मनिकबाई, म्हणजेच काय होतं मनिक ख सुद्धा वापरलं जातं किंवा मनिका मनिक असं विचारलं जातं. ठीक आहे, हे तुम्ही मनिकबाई असं तुम्ही लक्षात ठेवा. काय काय लक्षात ठेवायचं आपल्याला, तर दादाभाई नौरोजी यांचं पूर्ण नाव काय तर दादाजी पालनजी नौरोजी. यांचा जन्म कधी झालेला होता तर 4 सप्टेंबर 1825 रोजी.
मुंबई या ठिकाणी. त्याचबरोबर यांच्या वडिलांचं जे नाव आहे ते पूर्ण नाव आहे पालनजी दोर्डो नौरोजी आणि यांच्या आईचं नाव आहे मणकबाई. ठीक आहे, ही सगळी जी माहिती आहे ही तुम्हाला लक्षात असायला, पाठ असायला हवं एकदम न विसरता. ठीक आहे, नंतर बघा यांचं शिक्षण तर पुढे तर दिलेलंच आहे, तर हे जस्ट इथे हा पॉईंट मध्येच आलेला आहे. तर यांचं शिक्षण 1845 मध्ये मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयातून यांनी एक पदवी संपादन केलेली होती. त्याचबरोबर यांचा जो विवाह आहे तो गुलाबीबाईसोबत झालेला होता. आणि आता पुढे आपण यांचे कार्य बघून घेऊया, त्याच्यामध्ये शिक्षण सुद्धा आहे समोर. ठीक आहे, हे जस्ट इथे पॉईंट असा आलेला आहे. नंतर बघा काही महत्त्वाचे बरेच यांचे कार्य आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ थोडा लांब सुद्धा होऊ शकतो. बघा, तर यांचं कार्य, दादाभाई नौरोजी यांचे कार्य, तर महाराष्ट्रातील खडक ह्या खेड्यात एका गावी गरीब पारशी पुजाऱ्याच्या घरात दादाभाई नौरोजी यांचा जन्म झालेला होता. हे पारसी कुटुंबातले आहेत दादाभाई नौरोजी, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर 1845 मध्ये Student Literary and Scientific Society या संस्थेच्या स्थापनेत त्यांचा मोठा सहभाग होता. ठीक आहे, त्याचबरोबर रास्त गोफ्तार हे जे आहे म्हणजेच खरी बातमी हे गुजराती भाषेतील साप्ताहिक दादाभाई नौरोजी यांनी सुरू केलेले होते. ठीक आहे, लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे. रास्त गोफ्तार ही म्हणजेच खरी बातमी हे जे आहे रास्त गोफ्तार खूप महत्त्वाचं आहे आणि हे साप्ताहिक जे आहे ते गुजराती भाषेमधलं होतं, हे आपल्याला जशाच्या तसं लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचं आहे. नंतर पुढे बघा, तर पुढे आहे की 1851 साली पारसी समाजाच्या आद्य सुधारक संस्था रहेनुमा ए मजस्ता ही जी संस्था आहे त्यांनी नौरोसजी भारदुनजी SM Bengali यांच्या सहकार्याने सुरू केली किंवा काढली. ठीक आहे, नंतर बघा 1852 मध्ये दादाभाई नौरोजी व नाना शंकर सेठ यांनी मुंबई येथे बॉम्बे असोसिएशन या संस्थेची स्थापना सुद्धा केलेली होती. बघा, एका समाज सुधारकाने कोणत्या शिक्षण संस्था काढलेल्या आहे, त्याचबरोबर कोणते वृत्तपत्र काढलेले आहे, त्यांचा ग्रंथ किंवा त्यांची पुस्तके कुठली, ठीक आहे, ही जी सगळी माहिती आहे. त्याचबरोबर वृत्तपत्र साप्ताहिक हे तर झालंच आहे, हे तर माहीतच असायला हवे, खूप महत्त्वाचं आहे. वृत्तपत्र साप्ताहिक आणि त्यांचं जे पुस्तक किंवा जी ग्रंथसंपदा वगैरे आहे ते आपल्याला माहीत असायला हवं, कंपल्सरी आहे. ठीक आहे, आपल्याला याच्यावरच वारंवार प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे प्रत्येक समाजसुधारकांचं जे बेसिक माहिती आहे म्हणजे गाव, नाव, ते जन्मस्थान वगैरे हे तर माहीत असायला हवं. त्याचबरोबर त्यांचे वृत्तपत्र, त्यांचे साप्ताहिक, त्यांची ग्रंथसंपदा, कार्य तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, पण हे जे सगळ्या ज्या बेसिक गोष्टी आहे ह्या तर तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहे. ठीक आहे, नंतर पुढचा पॉईंट बघा, तर पुढचा पॉईंट आहे 1866 मध्ये इंग्लंडमध्ये दादाभाई नौरोजी यांनी ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची स्थापना सुद्धा केलेली होती. बघा, बॉम्बे असोसिएशन या संस्थेची स्थापना दादाभाई नौरोजी आणि नाना शंकर शेठ या दोघांनी मिळून केलेली होती आणि 1866 मध्ये इंग्लंड या ठिकाणी दादाभाई नौरोजी यांनी ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची सुद्धा स्थापना केलेली होती.
नंतरचा पॉईंट बघा, 1883 साली नौरोजींना जस्टिस ऑफ the peace हा किताब ब्रिटिशांनी दादाभाई नौरोजी यांना दिला. बघा, जस्टिस ऑफ पीस आपण म्हणू शकतो. जस्टिस ऑफ पीस हा जो किताब आहे ब्रिटिशांनी दादाभाई नौरोजी यांना 1883 मध्ये दिलेला होता. ठीक आहे, लक्षात असू द्या, हा जो किताब आहे खूप महत्त्वाचा आहे यांचा. नंतर बघा पुढचा पॉईंट बघा, 1885 मध्ये मुंबईमध्ये राष्ट्रसभेच्या स्थापनेचा पुढाकार दादाभाई नौरोजी यांनी घेतला आणि त्याचबरोबर हे मुंबईचे प्रांतिक कायदेमंडळाचे सदस्य सुद्धा हे दादाभाई नौरोजी हे होते. ठीक आहे, नंतर हा जो आहे खूप महत्त्वाचा हा असा पॉईंट आहे हा पुढचा, तर 1886 कलकत्ता या ठिकाणी, त्याचबरोबर 1893 लाहोर या ठिकाणी आणि 1906 पुन्हा कलकत्ता याच ठिकाणी अशा तीन अधिवेशनाचे अध्यक्षपद दादाभाई नौरोजी यांनी भूषवलेले होते. ठीक आहे, कोणत्या अधिवेशनाचे, तर नॅशनल काँग्रेसचं जे अधिवेशन होतं त्या अधिवेशनाचे. ठीक आहे, इथेही नॅशनल काँग्रेसची गोष्ट सुरू आहे. नंतरचा पुढचा पॉईंट बघा, दादाभाई नौरोजी यांनी 1888 मध्ये ब्रिटिश इंडिया असोसिएशनची स्थापना केलेली आहे. पुढचा पॉईंट बघा, 1892 मध्ये दादाभाई नौरोजी यांची इंग्लंडमधील फिन्सबरी मतदारसंघातून हाऊस ऑफ कॉमन्सवर निवड झालेली होती. ठीक आहे, हा जो पॉईंट आहे महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर 1892 मध्ये दादाभाई हे उदारमतवादी पक्षातर्फे फिन्सबरीतून कॉमन्स सभागृहाचे सदस्य सुद्धा बनलेले होते आणि अशा प्रकारचा सन्मान मिळवणारे हे जे आहे दादाभाई नौरोजी हे पहिले भारतीय ठरलेले होते. ठीक आहे, ही जी सगळी व्यवस्थित माहिती आहे व्यवस्थित लक्षात ठेवा. जर तुम्हाला आणखी डिटेल माहिती हवी असेल तर mpscinfo.in वर तुम्ही व्हिजिट करा, तिथे तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, नंतरचा पॉईंट बघा, दादाभाई नौरोजी हे राजकीय विचाराच्या क्षेत्रात उदारमतवादाचे पुरस्कर्ते होते व त्यांच्यावर विल्बरफोर्स यांचा प्रभाव होता. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे. ठीक आहे, दादाभाई नौरोजी हे जे राजकीय विचारांच्या क्षेत्रात ते जे आहे उदारमतवादी होते आणि त्यांच्यावर विल्बरफोर्स यांचा प्रभाव होता. बघा, एखाद्या समाजसुधारकांवर कोणत्या व्यक्तीचा प्रभाव होता हे आपल्याला माहीत असायला हवं, कारण की एक्झाममध्ये याच्यावर विचारले जातात प्रश्न. ठीक आहे, नंतरचा पॉईंट बघा, त्यांनी 1906च्या कलकत्ता अधिवेशनात सर्वप्रथम स्वराज्याची मागणी जाहीर केल्यामुळे त्यांना भारतीय स्वराज्याचे पहिले उद्गाते म्हटले जाते. ठीक आहे, नंतरचा पुढचा पॉईंट बघा, ICS परीक्षा हिंदुस्थान व इंग्लंडमध्ये एकच वेळी घेण्यासाठी त्यांनी ठराव ब्रिटिश पार्लमेंटमध्ये मांडून तो पास सुद्धा करून घेतला. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. नंतर पुढचा पॉईंट बघा, हिंदी राजकारभाराच्या खर्चासाठी त्यांनी वेल्वी कमिशन नेमवयास लावले होते आणि त्याचबरोबर दादाभाई नौरोजी हे 1897ला वेल्वी कमिशन समोर साक्ष देणारे हे पहिले भारतीय व्यक्ती बनलेले होते. बघा, हा जो प्रश्न आहे आपल्याला एक्झाममध्ये विचारला गेलेला होता. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा की दादाभाई नौरोजी हे जे आहे 1897 मध्ये वेल्वी कमिशन पुढे साक्ष देणारे ते पहिले भारतीय व्यक्ती होते. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, हे लंडन विद्यापीठात गुजराती प्रोफेसर सुद्धा होते, म्हणजे गुजराती या विषयामध्ये हे लंडन विद्यापीठामध्ये शिकवत होते.
त्याचबरोबर नंतरचा पॉईंट जो बघा, हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जात होते आणि त्यांना भारताचे पितामह म्हणजेच grand old man of India म्हणून सुद्धा ओळखले जात होते. हे जे 2-3 पॉईंट आहे खूप महत्त्वाचे आहे. भारताचे पितामह म्हणून त्यांना ओळखले जात होते आणि त्याचबरोबर त्यांना grand old man of India म्हणून सुद्धा ओळखले जात होते. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. नंतरचा पॉईंट बघा, poverty and un British rule in India हे जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये लुटीचा सिद्धांत त्यांनी मांडला आणि त्याचबरोबर द्रव्यपटरणाचा सिद्धांत सुद्धा यांनी म्हणजेच काय the drain theory यांनी मांडलेली होती आणि भारतीयांचे सरासरी उत्पादन हे 20 रुपये असल्याचे दाखवून दिलेले होते. ठीक आहे, लक्षात ठेवा, हे जे सिद्धांत आहे हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे आहे. नंतरचा पुढचा पॉईंट बघा, महत्त्वाचे म्हणजे जगात सर्वत्र वृद्धांना वेतन देण्याची पद्धत सुरू करावी असा विचार दादाभाई नौरोजी यांचा होता आणि यांनी ॲम्स्टरडॅम येथे परिषद हा जो आहे विचार मांडलेला होता. ठीक आहे, तर जगातील सर्व वृद्धांना वेतन मिळण्याची पद्धत, ठीक आहे, लक्षात असू द्या. नंतरचा पुढचा पॉईंट बघा, इंग्लंडचे भारताबाहेरचे कर्तव्य हा निबंध त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीसमोर लंडन या ठिकाणी त्यांनी वाचलेला होता. ठीक आहे, नंतरचा पॉईंट बघा, दादाभाई नौरोजी रॉयल कमिशनचे पहिले हिंदी सभासद होते आणि त्याचबरोबर मोर्ले मिंटू सुधारणाचा हप्ता आम्हाला पिढीभर पुरेल असे उद्गार दादाभाई नौरोजी यांनी काढलेले होते. बघा, एखाद्या समाजसुधारकांनी कोणते उद्गार काढले हे तर लक्षात ठेवायचे आहे आणि त्याचबरोबर कोणत्या समाजसुधारकांसाठी कोणत्या समाजसुधारकांनी किंवा कोणत्या व्यक्तींनी जे महत्त्वाचे आहे त्यांनी कोणते उद्गार काढले हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बघा, समजलं का तुम्हाला, कोणत्या समाजसुधारकांनी स्वतः काय उद्गार काढले आणि त्याचबरोबर कोणत्या समाजसुधारकांनी किंवा कोणत्या महत्त्वाच्या व्यक्तींनी कोणत्या समाजसुधारकांना विषयी उद्गार कोणते काढले हे सुद्धा आपल्याला लक्षात असायला हवे. याच्यावर आपल्याला वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. नंतरचा पॉईंट बघा, त्यांनी व्हॉइस ऑफ इंडिया हे वृत्तपत्र सुद्धा काढलेले होते. पुढे बघा, मी इंग्रजांच्या न्यायपणावर विश्वास ठेवता ठेवता म्हातारा झालो, थकलो, जर मी तरुण असतो तर बंड करून उठलो असतो असे उद्गार यांनी काढलेले होते. कोणी? दादाभाई नौरोजी यांनी. पुढचा पॉईंट बघा, दादाभाई नौरोजी यांचे शिक्षण मुंबईच्या नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या शाळेमध्ये झालेले होते. म्हणजे त्यांचं जे प्राथमिक शिक्षण आहे या शाळेमध्ये झालेलं होतं. ठीक आहे, लक्षात असू द्या. पुढचा पॉईंट बघा, 1848 मध्ये ज्ञान प्रसारक सभा स्थापनेत त्यांचा सहभाग होता आणि पुढे याच सभेने मुंबईत मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा पहिली शाळा सुरू केलेली होती. ठीक आहे, पुढे बघा, त्यांना भारताच्या आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते म्हणून सुद्धा ओळखलं जात होते. बघा, यांचं कार्य खूप आहे, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. नंतर बघा, पट्टाभी सीतारामय्या यांनी दादाभाई नौरोजी विषयी काय म्हटलेलं आहे पुढे आपण बघूया. दादाभाई अगदी सुरुवातीपासून काँग्रेसशी संबंधित होते आणि आपल्या जीवनाच्या संध्याकाळपर्यंत संबंधित राहिले. जनतेच्या प्रशासकीय अडचणी दूर करणारी एक लहान संस्था या काँग्रेसच्या रूपापासून तर स्वराज्य प्राप्तीसाठी कार्यरत असणारी राष्ट्र स्वरूपाची काँग्रेस अशा सर्व अवस्थांचे दादाभाई हे साक्षीदार आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे यांनी पट्टाभी सीतारामय्या यांनी म्हटलेले आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. नंतरचा पॉईंट बघा, एल्फिन्स्टन महाविद्यालयात शिक्षण घेत असताना एका इंग्रजी प्राध्यापकाने त्यांना भारताची आशा, the promise of India असे म्हटलेले होते आणि त्याच ठिकाणी यांनी गणित व तत्वज्ञानाचे सहाय्यक प्राध्यापक म्हणून सुद्धा नोकरीची सुरुवात त्याच ठिकाणापासून केली. हो, ठीक आहे, एल्फिन्स्टन महाविद्यालयापासून, लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे. पुढचं पॉईंट बघा, 1905 मध्ये दादाभाई नौरोजींनी JT Sadler यांना पत्र लिहिले आणि त्या पत्रात म्हटले की भारताची स्थिती अतिशय शोचनीय बनलेली आहे, त्याची सतत लूट होत आहे आणि प्राचीन काळातही पुरेसे लुटेरे येत व लुटमार करून निघून जात आणि त्यामुळे भारत अल्पावधीतच आपले झालेले नुकसान भरून काढत असे, पण आता तो सातत्याने अधिकाधिक गरीब बनत चाललेला आहे. लुटीपासून श्वास घेण्यासाठी सुद्धा भारताला संधी मिळत नाही, असं दादाभाई नौरोजींनी पत्र लिहिलेलं होतं सॅडलर यांना. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. नंतर बघा, CY Chintamani एकदा दादाभाई संबंधित म्हणाले होते की भारताचे सार्वजनिक जीवन अनेक धीमान व निस्वार्थी नेत्यांनी अलंकृत केले आहे, पण आमच्या युगात कोणीही त्यांच्यासारखे नव्हते, असं CY Chintamani यांनी दादाभाई संबंधित म्हटलेलं होतं. ठीक आहे, लक्षात असू द्या. नंतर बघा, गोपाळकृष्ण गोखले यांनी काही उद्गार काढले दादाभाई नौरोजींविषयी, तर ते उद्गार आहे, मानवात देवता असेल तर दादाभाई नौरोजीच असतील, असे उद्गार गोपाळकृष्ण गोखले यांनी काढलेले होते. ठीक आहे, नंतर बघा, नंतरचे उद्गार, अद्भुतपूर्व व्यक्तिमत्वाच्या दादाभाईंना काहींनी भारताचे ग्लॅडस्टन अशी उपमा सुद्धा दिलेली होती, ग्लॅडस्टन. ठीक आहे, लक्षात असू द्या. नंतर बघा, दादाभाई नौरोजी यांची काही ग्रंथसंपदा, Poverty and Un-British Rule in India हा जो ग्रंथ आहे यांचा खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे. काही विशेषता आपण बघून घेऊया, आधी याच्यावर आपण पॉईंट बघितलेला आहे त्याच्या संबंधित आहे. तर बघा, दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह म्हणून ओळखले जात होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, लक्षात असू द्या, महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक किंवा आर्थिक राष्ट्रवादाचे जनक म्हणून सुद्धा ओळखल्या जात होते. बघा, परत बघा, दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक किंवा आर्थिक राष्ट्रवादाचे जनक म्हणून सुद्धा ओळखल्या जात होते. त्याचबरोबर यांना भारताचे पितामह म्हणून सुद्धा ओळखल्या जात होते. पुढचा पॉईंट बघा, ब्रिटिश पार्लमेंटमध्ये पहिले भारतीय सदस्य म्हणून त्यांनी स्थान मिळवलेले होते. हा जो पॉईंट आहे खूप महत्त्वाचा आहे. नंतर बघा, हे रॉयल कमिशनचे पहिले भारतीय सभासद सुद्धा होते. बघा, हे विशेष मध्ये जे जेवढे पॉईंट दिलेले आहे ना ते सगळे पॉईंट टू पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. ब्रिटिश पार्लमेंटमध्ये पहिले भारतीय सदस्य म्हणून त्यांनी स्थान मिळवले होते. त्याचबरोबर हे रॉयल कमिशनचे पहिले भारतीय सभासद सुद्धा होते. ठीक आहे, अशा प्रकारे ही जी सगळी माहिती आहे तुम्ही लक्षात ठेवा आणि याच्यापेक्षा डिटेल माहिती जी आहे तुम्हाला mpscinfo.in या वेबसाईटवर मिळणार. ठीक आहे, त्याचबरोबर या व्हिडिओची जी PDF आहे ती PDFची लिंक जी आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याचबरोबर तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता आणि तिथे सुद्धा तुम्हाला PDF मिळणारच आहे. ठीक आहे, तर दादाभाई नौरोजी यांचा मृत्यू कधी झालेला होता किंवा निधन कधी झालेलं होतं? तर 30 जून 1917मध्ये मुंबई या ठिकाणी दादाभाई नौरोजी यांचे निधन झालेले होते. अशा प्रकारे ही जी सगळी माहिती आहे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे, कारण की खूप महत्त्वाची अशी माहिती आहे. ठीक आहे, आणखी कुठल्या जर टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असल्यास ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, ते सुद्धा व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला आणि आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. शेअर नक्की करा, जे कोणी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचला पाहिजे. ठीक आहे, चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.